जेणेकरून चार गोष्टी पॉसिबल आहे. ह्या प्लॅटफॉर्मवरती ज्या काही गोष्टी सांगतोय त्या आयुष्यभर तुम्हाला पुरणार आहे. लाईफमध्ये कोणत्याही प्रॉब्लेमला तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी ह्या चार गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कुठेही सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन लागतं, एकाग्रता. ती पण एकाग्रता कशी? मनाची एकाग्रता लागते. मनाची एकाग्रता अचीव करण्यासाठी टूल्स अँड टेक्निक्स आहेत, ते बेस्ट टूल्स अँड टेक्निक्स तुम्हाला देणार आहे. त्यानंतर जेव्हा तुमचं एकाग्रता वाढते त्यानंतर काय होतं, तुमचे मेमरी पॉवर वाढते, मेमरी पॉवर, राईट? तर ते पण टूल्स अँड टेक्निक्सनी वाढवू शकतो. World Guinness Book of World रेकॉर्डमध्ये जी काही मेमरी पॉवर वापरली, ज्यांनी जो रेकॉर्ड केला की एका टायमात फिफ्टी गोष्टी त्यांनी लक्षात ठेवल्या आणि त्या परत त्यांनी सांगितल्या, राईट? त्या गोष्टी तुम्ही स्वतः करू शकता. ते टूल्स अँड टेक्निक्स मी आज तुम्हाला देणार आहे. आता हे जस्ट आता लेफ्ट अँड राईट ब्रेन आपण बघितलं. आईन्स्टाईन दिसलं का तुम्हाला? ठीक आहे, नेक्स्ट ऍक्टिव्हिटी, परत ऍक्टिव्हिटी करू आपण, लेफ्ट आणि राईट ब्रेन. याच्यामध्ये काय करायचं आहे, look at this chart and say the color, not the word. काय करायचं तुम्हाला? Look at this chart, say the color and not not the word. One by one start करू आपण. चला बोला बोला लवकर. येलो चुकली, पुढे चुकली. You have to say the color, not the word. Wow, very good. Next. Wow, चुकली. नेक्स्ट. ब्लॅक चुकली. पुढे. Got it. So that's how our left and right conflicts. Your right brain tries to say color, but your left brain insists on reading the word. बरोबर का? कारण ही हॅबिट हॅबिट झाले आहे. राईट राईट. ए परत एकदा ऍक्टिव्हिटी चालू करू. ते सर म्हणतात की मागणं स्टार्ट केलं, मागच्या मुलं हुशार असतात. बोला परत बोला. तू इकडनं राजा, इकडनं स्टार्ट कर. हा बोल. ग्रीन, बरोबर लक्षात, हुशार आहे. टाइम नाही लावायचा, टाइम नाही लावायचा. हे लक्ष दिलं की गोष्टी करायला चान्स भेटतो. पण हे कसं, जेव्हा तुमची कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढत जाईल, बरोबर? आता काय होत आहे की लगेच तुम्हाला हे प्रॅक्टिस नाही ना, प्रॅक्टिस केल्यावरती होतात गोष्टी प्रूव्ह झाल्या. जर प्रॅक्टिस नसेल तर माणूस चुकतो. एकदा चुकला तर तो माणूस, दुसऱ्यांदा चुकला तर तो माणूस, तिसऱ्यांदा चुकला तर माणूस, चौथ्यांदा चुकला तर चुकीचा माणूस. <laughs> Okay, जसं मी तुम्हाला म्हटलं मोटिवेशन कसं कामात येतं, मोटिवेशन जेव्हा असतं तेव्हा कॉन्शियस माइंडला समजतं. आज तुम्ही माझ्याकडे बघताय, प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय, कारण मी हसलो की तुम्ही हसतात आहे, काहीतरी एक आपलं एक लिंक तयार केली आहे, ठीक आहे. आणि हे मोटिवेशन जेव्हा होतं, आपल्याला भेटतं, त्यात काय होतं की ट्रान्सफॉर्मेशन आणायचं असेल, ती गोष्ट आपल्या स्वतःमध्ये आणायची असेल तर त्याला आपण काय करतो, सबकॉन्शियस माइंडपर्यंत टाकावी लागते. आपलं बघा काय होतं माहिती का, लहानपणी आपण पकडापकडीचा गेम खेळतो, म्हणजे समोर कोणतरी पळतोय, मागणं तुम्ही जाता आणि त्याला पकडता, परत तुमच्यावरती डाव येतो, म्हणजे you have to run, right? मग तो तुम्हाला पकडतो. असं कसं शक्य होतं? कारण पळणारा जो असतो तो जोरातच पळतो ना, आणि एकदा तुम्ही त्याला पकडला आणि तुम्ही पळाल्यावर तो कसं तुम्हाला पकडतो? का होतं असं? कारण सिंपल गोष्ट आहे, आयुष्यात पण तेच होतं की तुम्हाला जर समोर गोल असेल ना तर तुम्ही त्या गोलला पकडू शकता, बरोबर? त्याच्या मागे जर कंटिन्युअस राहिला तर ट्वेल्थ स्टँडर्डमध्ये आपला एक आजपासून एक गोल सेट करा. बारावी आहात तुम्ही, twelfth standard is turning point of our life, तर तुम्हाला एक गोल सेट करायचं आहे आजपासून. गोल कोणता असेल की मला सुद्धा मेरिट लिस्टमध्ये यायचं आहे, सिम्पल गोल आहे. भले तुमचे अजून दुसरे कोणते गोल्स असतील तुम्ही करू शकता, पण सकाळी उठल्यावरती नक्की त्या गोलला फॉलो करायचं. म्हणजे काय आहे की आज माझं कमिटमेंट काय, आज मी काय करणार काय दिवसभरात. कसं असतं की आपल्याला टप्प्याटप्प्याने गोष्टी करायच्या, एकदमच काय गोष्टी होत नाही. A journey of thousand miles begins with a single step. म्हणजे जर हजारो किलोमीटर तुम्हाला लांब जायचं आहे तर तुम्हाला एक एक स्टेप टाकायला लागेल, तरच तुम्ही पुढे जाणार आयुष्यात, बरोबर? त्यासाठी ही स्टेप आजपासूनच फॉलो करा की आपलं एक स्वतःचं गोल डिफाईन करा. मग गोलवरती बरेच काही गोष्टी आहे, पण तुम्हाला साधारण भाषेत समजतं की मला काय करायचं आहे, बारावीमध्ये मला काय अचीव करायचं आहे, माझं पर्पज काय, माझं डिझायर काय, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. फक्त साध्या भाषेमध्ये लिहून ठेवा कागदावरती की आज आजपासून मी ही सुरुवात करतोय. सकाळी उठल्यावर कमिटमेंट म्हणजे आज मी काय करणार, रात्री झोपल्यानंतर अचिव्हमेंट, नंतरला what went वेल म्हणजे काय गोष्टी चांगल्या घडल्या जेणेकरून मी माझं गोल अचीव करू शकतो, कोणत्या गोष्टी मला इम्प्रूव्ह करायच्या आहेत. समजलं? ह्या प्रॅक्टिकल गोष्टी आपल्याला उतरवाव्याच लागतील, कराव्याच लागतील. आणि परत आपण सबकॉन्शियस कॉन्शियसकडे येतोय. आजचा टॉपिक जो सेल्फ हिप्नॉटिझमचा आहे, आजचा टॉपिक जो मेमरी टेक्निक्सचा आहे, आजचा टॉपिक जो सबकॉन्शियस कॉन्शियससाठी आपण समजून घेतोय, जोपर्यंत तुमच्या मनामध्ये मी स्वतः उतरत नाही तोपर्यंत मी बोललेलं तुम्हाला काहीच समजत नाही, बरोबर? त्यासाठी तुम्हाला स्वतःला ती आवड निर्माण करेल की, करायला लागेल की ठीक आहे, जे काही देतोय ते मी पंधरा वर्षापूर्वी मी लेक्चरर होतो, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये शिकवलं. आज मुंबईचं नाव घेतलं की लोकांना चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं, कारण तिथे जे काही मुलं आहेत ते शार्प असतात, त्यांनी जे काही अचीव केलं आजपर्यंत आपण बघतो, सर्वीकडे मुलं सारखेच असतात, पण ती जी काही विचार करण्याची क्षमता ती चेंज करायची, त्यासाठी आपण इकडनं सुरुवात केली आजपासून. आणि तुमचं पण कौतुक करावं असं वाटतं की तुम्ही खरंच एवढं आत्मीयतेने समजताय टॉपिकला, कारण I can read the face. Okay, म्हणून तसंच फोकस ठेवा तुम्ही. तर इथे तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये बघा कसं असतं, इमोशन्स, फिलिंग्स असतात. जोपर्यंत तुमच्या मनामध्ये इमोशन्स नसणार त्या तोपर्यंत गोष्टी वर्कआउट होत नाही, बरोबर? आम्ही फार असे केसेस बघितले आहेत. आता तर ठीक आहे तुम्ही स्टुडंट आहात, पण जे प्रॅक्टिकल लाईफमध्ये सफर होत आहात, कोणाचा काहीतरी लॉस झाल्याशिवाय त्यांना समजत नाही गोष्ट. आजकाल ॲडिक्शनमध्ये जे काही लोकं असतात की ड्रिंक्स असेल, काही असो ॲडिक्शन, पण जोपर्यंत त्यांच्या जवळचा कोण जात नाही तोपर्यंत त्यांना समजत नाही त्याची व्हॅल्यू काय, बरोबर? तोपर्यंत ते सोडत नाही. रस्त्यात जातो आपण बाईक घेऊन वगैरे, जोपर्यंत एखादा ॲक्सिडेंट आपण बघतो, पण तो जर जवळचा कोण असेल, तिथे काही झालं असेल, आपण पण जोरात चाललोय, आपण बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये काहीतरी लागतं की नको, ह्या स्पीडनी आपला जीव जाऊ शकतो. ह्या गोष्टी कधी होतात? जेव्हा तुम्हाला त्याच्याशी अटॅचमेंट, इन्व्हॉल्वमेंट, इमोशन्स जोडले जातात तेव्हा त्या गोष्टी कंट्रोल करतात. नाहीतर बऱ्याच गोष्टी आपण निग्लेक्ट करतो, इग्नोर करतो, पण त्या गोष्टी कशा उतरवायच्या असतात. फक्त लाईफमध्ये पर्पज एवढाच ठेवा, twelfth is a turning point, taking a right decision at right time is nothing but twelfth standard. बस मला हेच म्हणायचं आहे तुम्हाला. नेक्स्ट, तर सेल्फ हिप्नॉटिझमवरती आपण रिलॅक्सेशन टेक्निक घेऊ आणि एक सेवर्सचा मंत्र देतो मी तुम्हाला, कारण हे मोठ्या गोष्टी बऱ्याच दोन वर्ष लंडनमध्ये मी स्टडी केली आहे, तर त्यात सेवर्सचा एक फॉर्म्युला मी तयार केला. सेवर्समध्ये कसं असतं माहिती आहे का, सेवर्स वर्ड लक्षात राहील तुम्हाला. मेमरी टेक्निक सांगणार आहे न्यूमॉनिक्स टेक्निक्समध्ये. ओके, हे लिहून घेऊ शकता तुम्ही, ही नोट्स तुम्ही लिहून टा-, हे, हे जे वर्ड आहे सेवर्स, सेवर्ससाठी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो, just write it down. S, S stands for silent, A stands for affirmations, V stands for visualization, E stands for energy or exercise, R stands for read, S stands for scribing.